हाय मित्रांनो, आज आपण आलोय खेकडे पकडायला. तर आज आपण खोदून खेकडे धरणार आहे. तर बघूया आपल्याला भेटतात की नाही ते. जर भेटले तर तुम्हाला दाखवणार आहे. तर पप्पा इथं खोदत आहे. तर बघू शकता आईने धरून आणलेलं आहे तिकडून एक मस्त साईजचे. तर बघू शकता इथं पप्पांनी खोदलेलं आहे. तर आपण बघूया त्याच्यात भेटतंय की नाही ते. तर तिथं आतमध्ये खेकडे तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता तिथं आतमध्ये खेकड दिसतंय आपल्याला. तर बघू शकता खेकडाचे नांगोडं दिसतात आपल्याला. तर बघू शकता मोठ्या साईजचे वाटते ते खेकड. तर बघू शकता पप्पांनी पकडलेले खेकड. तर मस्त साईजचे बघू शकता. तर बघू शकता तिकडं आईने एक धरलेलं आहे, ते मी आणायला चाललोय. बघू शकता. तर तिकडं पप्पांनी पकडलेले खेकड बघू शकता, चांगल्या साईजचे, मोठ्या साईजचे खोदून पकडलेले खेकडे बघू शकता. एकदम काळे. एकाच बिळातून दोन खेकडे पकडलेले. तर बघू शकता एका एक येऊन बसले त्या दोन खेकडे त्या. त्या पण मोठ्या साईजचे बघू शकता, जबरदस्त साईज आहे मोठे. बघू शकता खेकडीचा नांगोडा झालाय वरती. तर खेकडी तर आतमध्ये या वेळामध्ये, तर त्याचा नांगोडा झालाय बघू शकता वरती. तर खेकड पकडणार आहे, तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता खेकड धरलेली आतमधून. तर त्याचा नांगोडा बघू शकता तुम्ही, आधी तुटलेला येतो. आणि खेकड पकडलेले बघू शकता, मोठे मस्त साईजचे. तर पप्पा खोदतात, बघूया त्या वेळामध्ये खेकड आहे का नाही. खोदलेलं आहे आम्ही, तर त्याच्यामध्ये खेकड आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता आतमध्ये खेकड आहे ती, बघू शकता कशी बसली आहे जाऊन आतमध्ये. तर ती काढायची आहे आपल्याला. तर बघू शकता पप्पांनी खेकड धरलेले आहे ते, चांगल्या साईजची खेकड भेटलेली आहे बघू शकता आपल्याला. तरी होती तुम्हाला दाखवलेली बिळामध्ये खेकड. तर बिळामधून काढलेली पप्पांनी बघू शकता. तर तिथं पप्पा बघतात खेकड आहे का नाही त्या बिळामध्ये. तर बघूया आपण जाऊन तिथं भेटते का नाही पप्पांना ती खेकड.
तर आता इथं पुढं खेकड लागतंय हाताला, तर धरल्यावर तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता आपल्याला खेकड भेटलेले त्याच्यामध्ये. तर बघू शकता आपल्याला दोन खेकडे भेटलेले, मागाशी एक पकडलेली ती आणि ही एक भेटलेली आहे इकडं आणि ती एक आपल्याला तिकडं भेटलेली आहे. बघू शकता इथून इकडं आणलेलं आहे आपण खोदत खोदत. तर बघू शकता तुम्ही आपण एवढ्या खोदून धरलेले आहे खेकडे, बारीक मोठी साईज आहे सगळे. तर हे खेकडे आपण खोदून पकडल्यात.